नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Congress गटाने यापूर्वी हर्षद ननवरे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. तदनंतर हे प्रकरण अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे गेले. यात मात्र दोन्ही गटाची आमचाच उपसरपंच होणार याचीच गावात जोरदार चर्चा सुरू आहे. मागील काही दिवसांपूर्वी निकालानुसार काँग्रेस गटाने ग्रामपंचायत सदस्या सौ संजीवनी महाडिक यांची उपसरपंच पदावर नेमणूक केली व धूमधडाक्यात आनंदोत्सवही साजरा केला. पण हर्षद ननवरे यांनी पुन्हा अतिरिक्त विभागीय आयुक्त यांच्याकडे धाव घेतली. तदनंतर तेथून दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पारित केलेल्या आदेशाचा दिनांकापूर्वीची स्थिती जैसे ते ठेवण्याचा आदेश करण्यात आला. त्यामुळे तेव्हा नेवरी ग्रामपंचायतीवर हर्षद ननवरे हे उपसरपंच होते. त्यामुळे पुन्हा एकदा हर्षद ननवरे हेच उपसरपंच असतील. पुन्हा भाजप कार्यकर्त्यांनी काल फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय. सदर आदेश हा दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलाय. तर पुढील सुनावणी दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. Bureau report, seven star news.